स्वरा हॉस्टेलला गेली, मला काही करमत नव्हतं. गुरुवारी मी स्वामींची सेवा केली नाही, देवघर स्वच्छ केलं नाही, परंतु आज होती वटपौर्णिमा म्हणून लगेच घर स्वच्छ करायला घेतलं. चला, माझ्या मिनी ब्लॉगला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर देवघर स्वच्छ केलं, त्याच्यानंतर देव पितांबरीने स्वच्छ केले, गॅस कट्टा स्वच्छ केला, आंघोळ केली आणि आता इथं देवपूजा केलेली आहे. नंतर ना मी तयारी केलेली आहे साधी भादी, कारण माझी मुलगी घरी नाही, त्याच्यामुळे मला सजायला सरासा काही इंटरेस्ट नाही. नंतर मी गेली वटपौर्णिमा करण्यासाठी, तिथं ओटी वगैरे भरली आणि सात जन्माचं रिचार्ज सक्सेसफुल माझं झालेलं आहे. आणि इथं बघा, माझ्या स्वामींना सांगितलेलं आहे चहा ठेवायला.
एकटी एकटी आम्ही आधी सात जन्म सुटण्यासाठी काय करायचं?
मी वटपौर्णिमा तुमच्यासाठी केली तर चहा तर तुम्हालाच ठेवावं लागेल.
उपवास करायचा.
नंतर गेलेलो आहे अकोला. वटपौर्णिमेच्या दिवशी अल्ल्याड पडल्या हा हॉरर मूवी बघितलेला आहे बाबा, भूतच भूत. ते बागून निघालो आणि बाहेर निघालो. नाश्ता सेंटर लावायचा आहे, त्याच्यासाठी मला घ्यायचं आहे इडली पादरा आणि थर्मास चहा ठेवण्यासाठी, तर ते सुद्धा शॉपिंग केलेली आहे. नंतर निघालो थेट बसस्टँडवर. बसस्टँडवरून आम्ही बस घेतली आणि थेट घरी आलो. तर तुम्हाला हा माझा मिनी ब्लॉग आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बाय बाय सर्वांना. श्री स्वामी समर्थ.